आता कस रानात आलोय निवांत दारू प्यायला हो हा नितीन चल जर राना फेरफडतो मारून केळी ऊस कस काय बघूया आपण चला चला हा आता एक नंबर नियोजन होईल गाड्या अरे दारो घेऊन चाकीला वाटतं पियाला पहाड्याकडे एक नंबर भेंड असतो का पन, दार, दार आपन, चल मग सरपंच आपण पांड्याला पकडूया चल त्याचे दार दारो आपण टहपूज असं आ कोणाचंचात नाही इकडे बायकोचं नाही आणि बापाचा नाही आईच्या गावात या सरपंच इकडे कस का आला काय आला पण अरे पांगण काय करतोय तू आ अहो सरपंच ते आपलं बहिमुख बघायला आलत बाकी काय नाही अरे अख्ख्या गावात तू आपला आवडता माणूस आपला एक नंबर आवडता <laughs> आहे तू काल ना ग्राम पंचायत मध्ये कसाला अरे तुझं घरकुल आलंय संडास आले नसते सही करायची राहिली <laughs> सही करायची होती नुसती सई बाई काय रे हे हे, हे, हे आपल्या दा, दा, दारू <muchy> देखील <laughs> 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 बद बद का मग एवढं काय ते जायला काय सरपंच तुम्ही पण अरे गोरकुल संडास काय पाहण्याला का सरपंच काय नाही आता सरपंच म्हणून सहन करून घ्यावं लागते बाकी काय पाणी लागत का पाणी कशाला लय भारी लागा घरी <laughs> सांग ना बरं सरपंच पाणी घ्या थोडं बेलकांड चाल वास आई मी कुठला आणली अमेरिकेवरून आणली अमेरिकेवरून अमेरिका माझा दोस्त इस्रायल ला होता तो अमेरिकेला जातो येतो ना दुधाचा व्यवसाय त्याचा त्याला म्हटलं यात आणि घेऊन या ती काय घेतली सरपंच सरपंच ती बाटली का घेतली तुम्ही का येऊ करायला आणि बाटले अरे एवढं बाटली म्हणजे काय लाग लोक दहा दहा हजार येऊ करायला येतो पण तेवढा पाणी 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 हल भारी लागत पाणी आमच्यात पण ते बाटलं नाही लायतरी तुला कळत नाही ला सरपंचाला भारी लागले दिसतीला दार हाताला आलेलं गेलं 나오자. 뼈디 말로 듣지 그래. 아